महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध तथागताने उपदेशिलेला सद्धम्म आणि या सद्धम्मावर मार्गस्थ तथागताचा संघ या तीनही रत्नांना त्रिवार अभिवादन. या तीन रत्नांची ओळख ज्या महामानवाने आपल्याला करून दिली ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस त्रिवार अभिवादन. आजच्या या धम्मकक्षेमध्ये उपस्थित सर्व आदरणीय उपासक उपासिका सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मिलिंद प्रश्न या ग्रंथांतर्गत अभेद्य वर्ग यामध्ये आपण जे काही लहान नियम आहे त्याला माझ्या मृत्यूनंतर तुम्ही नष्ट करू शकता अशा पद्धतीचा जो काही आदेश किंवा भगवान बुद्धानं म्हणणं होतं ते आपण काल त्या संदर्भातली पार्श्वभूमी काय होती हे आपण कालच्या प्रकरणातून आपण समजून घेतलेलं आहे. यानंतर आज या ठिकाणी जे प्रकरण आलेलं आहे ते अव्याकृत प्रश्न. मला वाटतं यावर आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण बघितलेलं होतं. परंतु असं आणखी काही नवीन लोक आपल्यासोबत जोडलेले आहेत त्यांनाही माहिती व्हावी या दृष्टिकोनातून हे छोटंसं जे काही प्रकरण या ठिकाणी आलेलं आहे ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर अव्याकृत हा जो शब्द आलेला आहे हा अव्याकृत याचा अर्थ अकथनीय, म्हणजे ज्याचं कथन करू नये, जे सांगू नये, ज्या संदर्भामध्ये सांगण्याचं काही फलित नाही है ना, अशा प्रश्नांना अव्याकृत असं म्हटलं गेलेलं आहे. अकथनीय असं त्याचा अर्थ आलेला आहे. तर आता आपणा सर्वांना माहीत आहे की भगवान बुद्धांनी बऱ्याच अशा प्रश्नांची उत्तरं दिलेली नाही. तर अशी जी काही प्रश्न भगवान बुद्धांना विचारल्या गेली त्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये भगवान बुद्ध मौन राहिलेले आहेत, शांत राहिलेले आहेत, त्यावर कुठलंही भाष्य त्यांनी केलेलं नाही. तर अशाच पद्धतीचा प्रसंग या ठिकाणी राजा मिलिंदाने भंते नागसेनासमोर उभा केलेला आहे आणि तो संदर्भ आहे स्थवीर मालुक्य पुत्राच्या संदर्भाने हा संदर्भ या ठिकाणी आलेला आहे.
तर कालच नंदाताईंनी विचारलेलं होतं त्रिपिटकाच्या संदर्भामध्ये किती पिटक आहेत आणि ते निकाय जे आहे त्याच्या संदर्भामध्ये. तर हे जे मालुक्य पुत्राचं जे प्रकरण आहे ते मालुक्य पुत्राचं प्रकरण मध्यम निकायामध्ये आलेलं आहे. चूल मालुक्य सुत्त या अनुषंगाने हे प्रकरण मध्यम निकायामध्ये, सुत्तपिटकाच्या मध्यम निकायामध्ये हे प्रकरण आलेलं आहे. आणि त्या प्रकरणाच्या माध्यमातून हे जे काही शेवटचे प्रश्न आहेत तर या प्रश्नांना अनुसरून भगवान बुद्धांनी कोणतीही उत्तरं दिलेली नाही. या प्रश्नांच्या संदर्भामध्ये भगवान बुद्ध मौन राहिलेले आहेत. जग शाश्वत आहे, जग अशाश्वत आहे, जग अंतवान आहे, जग अनंत आहे, जग अंतवानही आहे आणि अनंतही आहे. जग न अंतवान व न अनंतवान आहे. जिथे जीव तेथे शरीर आहे, जीव वेगळा व शरीर वेगळा आहे. मृत्यूनंतर तथागतांचे अस्तित्व असते काय? मृत्यूनंतर तथागताचे अस्तित्व नसते काय? मृत्यूनंतर तथागताचे अस्तित्व असतेही आणि नसतेही, है ना? मृत्यूनंतर तथागताचे अस्तित्व नसते असेही नाही आणि असते असेही नाही. तर अशा पद्धतीचे हे जे काही प्रश्न आहे, हे प्रश्न मालुक्य पुत्ताने भगवान बुद्धाला विचारलेले होते. तर श्रावस्तीमध्ये जेतवनाच्या अनाथपिंडिकाच्या विहारामध्ये, है ना, तर त्या ठिकाणी भगवान बुद्ध विहार करत होते. आणि त्याच ठिकाणी श्रावस्तीमध्ये मालुक्य पुत्त हा सुद्धा त्या ठिकाणी होता. श्रावस्तीमध्ये राहत होता तो. आणि चिंतन करत असताना त्याच्या मनामध्ये मालुक्य पुत्राच्या अशा पद्धतीचे हे जे काही प्रश्न आहे, हे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झाले, है ना. आणि हे प्रश्न आपण भगवान बुद्धाला विचारलेच पाहिजे आणि भगवान बुद्धांनी त्याचं उत्तर दिलंच पाहिजे, है ना. भगवान बुद्धाला हे प्रश्न मी विचारले पाहिजे आणि भगवान बुद्धाने याचं उत्तर मला दिलंच पाहिजे, अशा पद्धतीनं तो एक प्रकारचा आग्रह होता त्याच्यामध्ये, है ना. जर भगवान बुद्ध उत्तर देतील तर मग काय, भगवान बुद्ध काय, तर तिथे ज्ञान विशेष म्हटलेलं आहे, आचार्याचे ज्ञान विशेष, म्हणजे काहीतरी विशेष आहे आचार्यामध्ये काही ज्ञान विशेष आहे.
अन्यथा आचार्यामध्ये ज्ञान विशेष नाही, नाही का? तर मग अशा पद्धतीने हे जे काही प्रश्न त्याच्या मनामध्ये उपस्थित झाले आणि अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित झाल्यावर त्याने असं ठरवलं की आपण बुद्धाकडे जायचं आणि भगवान बुद्धाकडे गेल्यानंतर हे प्रश्न विचारायचं आणि भगवान बुद्धाने जर उत्तरं दिली तरच आपण भिक्षू बनायचं किंवा भगवान बुद्धाचं शिष्यत्व पत्करायचं, अन्यथा पत्करायचं नाही. तर तिथून मी परत येईल. जर भगवान बुद्धांनी मला उत्तरं दिली नाही तर तिथून मग मी चालता होईल, निघून येईल. <laughs> अशा पद्धतीनं तो मालुक्य पुत्र विचार करून भगवान बुद्धाकडे गेला आणि भगवान बुद्धाच्या एका बाजूला जाऊन बसला. भगवान बुद्धाला अभिवादन केले आणि भगवान बुद्धांना अभिवादन केल्यानंतर तो आपल्या मनातल्या भावना सांगायला लागला की भगवान, मी चिंतन करीत असताना माझ्या चित्तामध्ये जे काही वितर्क विचार निर्माण झालेत आणि वितर्क विचार निर्माण झाल्यानंतर माझ्या मनामध्ये हे हे प्रश्न निर्माण झाले. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हा जो रेफरन्स आपल्याला पाहायला मिळत आहेत, तर तो म्हणतो की मला या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या, है ना. ज्या प्रश्नांना बुद्धांनी अव्याकृत ठेवलेलं आहे, है ना, तर या प्रश्नाचं तुम्ही मला उत्तर द्या. जर तुम्ही मला याचं उत्तर दिलं नाही तर मी काय करेल, इथून निघून जाईल, है ना. जर तुम्ही हे सगळं जाणता, कारण तुम्हाला लोक काय म्हणतात, तुम्ही सर्वज्ञ आहात असं म्हणतात, आणि मग जर तुम्ही सर्वज्ञ आहात तर तुम्ही मला उत्तरं दिली पाहिजे, हो किंवा नाही, अशा पद्धतीची उत्तरं मला अपेक्षित आहे. आणि मग तो एक प्रश्न विचारतो, लोक शाश्वत आहे, जग शाश्वत आहे की अशाश्वत आहे, है ना. तर भगवंतांनी मला याचं उत्तर द्यावं. तर अशा पद्धतीनं त्यांनी मला सरळ सरळ उत्तर द्यावं आणि ते जाणत नसतील तर मग त्यांनी मला स्पष्टपणे सांगावं की मी या प्रश्नाचं उत्तर जाणत नाही, है ना. अशा पद्धतीनं तो भगवान बुद्धाकडे जाऊन एक प्रकारे वार्तालाप करतो आणि वार्तालाप केल्यानंतर मग भगवान बुद्ध त्याला प्रश्न विचारतात की हे मालुक्य पुत्रा, मी तुला कधी असं म्हटलं होतं का की तू माझ्याकडे ये, है ना, आणि माझ्याकडे आल्यानंतर जे काही तुझे प्रश्न आहे त्या प्रश्नांना मी उत्तर देईल तर तू माझा शिष्य होशील किंवा भिक्षू होशील किंवा ब्रह्मचर्याचं पालन करण्यासाठी तू माझ्याकडे थांबशील, असं मी कधी म्हटलं होतं का? तो म्हणतो नाही, असं तुम्ही कधी म्हटलं नाही. मग तू तरी असं म्हटलं होतं का की मी भगवंताकडे जाईन आणि भगवंतानी मला प्रश्नाची उत्तरं दिली तर मी त्या ठिकाणी थांबेल? तो म्हणतो नाही, मी पण असं कधी म्हटलेलं नाही. तर मग मी तुला असं आश्वासन दिलं नाही आणि तूही माझ्याकडे आला तर तूही मला असं म्हटलं नाही की तुम्ही मला उत्तर द्या तेव्हाच मी तुमच्याकडे थांबेल, नाही, अशा पद्धतीनं तूही मला म्हटलेलं नाही. तर मग या गोष्टीला काय अर्थ आहे काय? म्हणजे मी जर उत्तर दिले नाही तर तू मला सोडून जाशील, हा प्रश्न जो आहे तो किती निरर्थक आहे. कारण मी तसं तुला आश्वासन दिलं नाही आणि तू याकरता माझ्याकडे येतो आहे असंही मला कधी म्हटलेलं नाही. तर मग तू का म्हणून निघून जाशील किंवा का म्हणून मला सोडशील किंवा का म्हणून म्हणजे या गोष्टीपासून तू परावृत्त होशील, असा प्रश्न त्या ठिकाणी मालुक्य पुत्राला भगवान बुद्ध विचारतात. आणि मालुक्य पुत्राला ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी समजावून सांगतात. आणि मालुक्य पुत्राला समजावून सांगत असताना मग ते आपल्याला ती बाणाची कथा माहीत आहे, अनेकदा त्याचा उल्लेख झालेला आहे. मग भगवान बुद्ध त्याला म्हणतात की हे मालुक्य पुत्रा, मला सांग की एक पुरुष जंगलामध्ये भटकत आहे आणि जंगलामध्ये भटकत असताना एक विष लागलेला बाण कुठून तरी येतो आणि कुठून तरी आल्यानंतर त्याला येऊन तो लागतो. त्याला येऊन तो लागल्यानंतर त्या ठिकाणी तो जखमी होतो. अशा जखमी अवस्थेमध्ये तो पडलेला असतो आणि अशा जखमी अवस्थेमध्ये पडलेला असताना एक वैद्य त्या ठिकाणी येतो आणि वैद्य तो बाण काढून इलाज करण्याचा प्रयत्न करतो, है ना. तर मग तो बाण लागलेला मनुष्यानी असे म्हणावे की मी तोपर्यंत चिकित्सा करू देणार नाही, मी माझ्या शरीरातला बाण तोपर्यंत काढू देणार नाही जोपर्यंत मला हे समजणार नाही की ज्या व्यक्तीने मला बाण मारलेला आहे तो व्यक्ती ब्राह्मण होता, क्षत्रिय होता की शूद्र होता, है ना. मी तोपर्यंत त्याला माझ्या शरीरातला बाण काढू देणार नाही जोपर्यंत बाण मारणाऱ्या व्यक्तीचं गोत्र काय होतं, तो लंबा होता की ठेंगणा होता, काळा होता की गोरा होता, या गावचा होता की त्या गावचा होता, खेड्यातला होता की शहरातला होता, है ना.
तर मग या बाणाला लागलेलं जहर कोणत्या पद्धतीचं जहर होतं, है ना? तर अशा पद्धतीनं नानाविध प्रश्न उपस्थित करून तो जर असं म्हणत असेल की मी ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत जाणत नाही तोपर्यंत मी हा बाण काढू देणार नाही, तर मग काय होईल? <laughs> मालुक्य पुत्राला हा प्रश्न भगवान बुद्ध विचारतात, तर मग काय होईल? तो मग मालुक्य पुत्र म्हणतो तो तर मरून जाईल, तो मरून जाईल. तर मग तथागत म्हणतात की हे मालुक्य पुत्रा, उपचार करणं आधी महत्वाचं आहे. जर त्याच्यावर उपचार झाला नाही तर मग हे प्रश्न प्रश्नच राहतील, मग या प्रश्नांचं उत्तर कधीच मिळणार नाही. तो त्याच ठिकाणी ठार झाला, आहे का नाही? तो त्या ठिकाणी त्याचा मृत्यू हा अटळ आहे. म्हणून अशा मृत्यूला सामोर जाणाऱ्या किंवा मृत्यूने विवळत पडणाऱ्या, मृत्युमुखी पडणाऱ्या अशा त्या माणसाचा अगोदर इलाज होणे गरजेचे आहे. आणि म्हणून त्याच्यावर पहिल्यांदा उपचार करणं गरजेचं आहे. तो वाचला तर मग त्याला बाकीच्या आयुष्यामध्ये काहीतरी करता येईल, जर तो वाचलाच नाही तर. आणि म्हणून भगवान बुद्ध एक प्रकारे हे त्याला सांगतात की हे जग जे आहे ते असंच दुःखानं विवडत आहे, दुःखानं भरलेलं आहे. इथे प्रत्येक माणूस दुःखी आहे आणि माझ्याकडे त्या दुःखाचं औषध आहे. मी लोकांवर त्यांच्या जीवनामध्ये जे दुःख आहे त्याचा इलाज करतो, आहे का नाही? त्याचा इलाज करतो. जर तो बाण काढला नाही तर तो मरून जाईल. लोक आज दुःखानं विवडत आहे, त्याच्यावर उपचार करणं हे माझं कर्तव्य आहे, ना की हे जे काही निरर्थक प्रश्न आहे ज्या प्रश्नांचा आपल्या जीवनामध्ये काहीही उपयोग नाही, काहीच उपयोग नाही. जरी तुला माहीत झालं की तो ब्राह्मण आहे किंवा क्षत्रिय आहे तर किंवा वैश्य आहे, तो काळा आहे की गोरा आहे, ठेंगणा आहे की लंबा आहे, हे जरी माहीत झालं तरी तुझ्या जीवनातलं दुःख कमी होणार आहे का? आणि जर तुझ्या जीवनातलं दुःख कमी होणार नसेल तर मग या निरर्थक प्रश्नामध्ये अटकून पडण्यात काही अर्थ आहे का? काही अर्थ आहे का? तर अशा पद्धतीनं भगवान बुद्ध त्या मालुक्य पुत्राला या ठिकाणी हे जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये लोक शाश्वत आहे की अशाश्वत आहे, तथागत मृत्यूनंतर असतात की नसतात, असतातही आणि नसतातही, अशा पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये भगवान बुद्धांनी कोणत्याही पद्धतीचं उत्तर दिलेलं नाही. हे या अव्याकृत प्रश्नांच्या संदर्भाने हा संदर्भ या ठिकाणी आलेला आहे. आणि मग ते सांगतात की प्रश्नाचे उत्तर चार पद्धतीने देता येतात. कोणत्या कोणत्या पद्धतीने? तर प्रश्नाचे उत्तर निश्चितपणे देता येते, निश्चितपणे.
ज्यांनी सत्य जाणलं त्याला सत्य माहीत आहे आणि सत्य ज्याला माहीत आहे तो ठामपणे सांगतो. कुठल्याही मनामध्ये शंका कुशंका त्याच्या मनामध्ये नसतात. बेधडकपणे तो सांगतो की हे सत्य आहे, है ना. तर या पद्धतीनं प्रश्नाचं उत्तर देता येतात. नंतर प्रश्नाचं उत्तर विभक्त करून देता येते. विभक्त करून त्याची फोड करून सांगता येते ना, त्याला वेगवेगळं करून सांगता येते. तर असे अनेक विषय आहेत जे भगवान बुद्धांनी अशी फोड करून सांगितलेले आहे, विभक्त करून सांगितलेलं आहे, त्याचे तुकडे तुकडे करून सांगितलेलं आहे, है ना, त्याला अतिशय विस्तारानं सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचे काही प्रश्न असतात ज्याची उत्तरं विभक्त करून आपल्याला देता येतात. मग तिसरा आहे की प्रतिप्रश्न विचारून उत्तर देता येते. जसं राजा मिलिंदाला प्रतिप्रश्न विचारून भंते नागसेनांनी उत्तर दिलेलं आहे. सुरुवातच त्या प्रतिप्रश्नापासून सुरू होते. येथे नागसेन कोण आहे? आणि मग प्रतिप्रश्न नागसेन विचारतात की ज्या रथातून तुम्ही आला ते रथ म्हणजे काय नेमकं, है ना. आणि त्या प्रतिप्रश्नातून भगवान बुद्धाने जे काही तत्व समजावून सांगितलेले आहे त्या तत्वांना पुढच्या व्यक्तीला प्रतिप्रश्न विचारून ते तत्व त्याला पटवून देण्याचा एक प्रकारे जो काही प्रयत्न आहे तो या मिलिंद प्रश्नामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते. हा ग्रंथच त्यावर आधारित आहे, प्रतिप्रश्नांवर आधारित आहे. राजाने काय प्रश्न विचारला त्याला प्रतिप्रश्न करून त्याच्याकडूनच उत्तर काढून घेण्याचं काम नागसेनाने केलेलं आहे, आहे की नाही? तर अशा पद्धतीनं प्रतिप्रश्न विचारून सुद्धा उत्तर देता येते. आणि चौथ्या पद्धतीचं जे काही उत्तर आहे ते फक्त आणि फक्त मौन राहून देता येते. त्यावर बोलणं काही गरजेचं नाही, बोललंच पाहिजे गरजेचं नाही. आणि म्हणून असे जे काही प्रश्न होते ज्या प्रश्नाचा आपल्या जीवनाशी काही एक संबंध नाही, आपल्या जीवनामध्ये उत्पन्न झालेल्या दुःखाशी आणि त्यावरच्या इलाजाशी काही संबंध नाही, असे प्रश्न भगवान बुद्धांनी अव्याकृत ठेवलेले आहे. अव्याकृत नाही का, ज्याला आपण काय म्हटलेलं आहे, अव्याकृत म्हणजे अकथनीय आहे, त्याचं उत्तर देणं गरजेचं नाही, त्याचं कथन करणं गरजेचं नाही. नंतर असंही लिहिलेलं आहे की ते असे जे काही प्रश्न आहेत ते स्थापित आहे. स्थापित म्हणजे काय, तर स्थापित म्हणजे ज्याचं उत्तर देणं रोखून ठेवलेलं आहे, रोखलेलं आहे, थांबवलेलं आहे, है ना. ज्याचं उत्तर देणं थांबवलेलं, माहीत तर आहे, माहीत नाही याच्यातला काही भाग नाही. भगवान बुद्ध सर्वज्ञ होते, त्यांना माहीत होतं, पण पुढच्या व्यक्तीला त्याचं उत्तर देणं काही गरजेचं नव्हतं, काही गरजेचं नव्हतं. त्याचा त्या उत्तराचा त्याच्या जीवनाशी काही एक संबंध नाही. आणि ज्या प्रश्नाचा आणि ज्या उत्तराचा पुढच्या माणसाच्या जीवनाशी काही एक संबंध नाही, त्यावर निरर्थक चर्चा करणं हे भगवान बुद्ध टाळत होते. जे त्याच्या कामाचं आहे, जे त्याच्या उपयोगाचं आहे, जे त्याला दुःखातून मुक्त करण्यासाठी सहाय्यक सिद्ध होते, अशा पद्धतीच्या प्रश्नांचे उत्तर भगवान बुद्धांनी मोठ्या प्रमाणामध्ये दिलेले आहे. अगदी विस्तारानं समजावून सांगितलेलं आहे. पण ज्या प्रश्नाचं काही आपल्या जीवनाशी घेणं देणंच नाही आहे, ज्याचा काही संबंध नाही आहे, आपल्या दुःखमुक्तीशी काही एक संबंध नाही आहे, अशा पद्धतीच्या प्रश्नांना एकतर भगवान बुद्धांनी अव्याकृत ठेवलं, त्याचं कथनच केलं नाही, स्थापित ठेवलं म्हणजे त्याला रोखून धरलेलं आहे, माहीत आहे पण सांगण्याची गरज नाही, है ना. आणि मग त्यानंतर प्रतिक्षिप्त असं या ठिकाणी उल्लेख आलेला आहे. प्रतिक्षिप्त म्हणजे ज्याचं उत्तर देणं अस्वीकृत केल्या गेलं, तुझा प्रश्न स्वीकारत नाही, तुझा प्रश्न अस्वीकृत आहे, कारण तुझा प्रश्न कामाचा नाही, तुझा प्रश्न निरर्थक आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी हे जे काही प्रकरण आलेलं आहे, या प्रकरणाच्या अनुषंगाने ज्या गोष्टीचं उत्तर देणं भगवंताला योग्य वाटायचं त्या प्रश्नाचं उत्तर भगवान बुद्धांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि ज्या गोष्टीचा आपल्या जीवनातील दुःखाशी काही एक संबंध नाही, जग शाश्वत आहे की अशाश्वत आहे, अंतवान आहे की अनंत आहे, या सगळ्या प्रश्नाचा आपल्याशी काही घेणं देणं नाही, आपल्या दुःखमुक्तीशी काही घेणं देणं नाही आहे. आणि मग अशा पद्धतीनं आलेल्या प्रश्नांच्या उत्तराला म्हणजे प्रश्नांना उत्तर देणं भगवान बुद्धांनी म्हणजे गरजेचं समजलं नाही. उत्तर दिलं, पण ते उत्तर कसं दिलं तर मौन राहून उत्तर दिलं. म्हणजे मौन राहून सुद्धा उत्तर देता येते, शांत राहून सुद्धा उत्तर देता येते. उत्तर देण्याची ही सुद्धा एक पद्धती आहे, है ना. तर हे सुद्धा आपल्याला यातून पाहायला मिळते. तर सगळ्याच प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजे असंही काही नाही. म्हणजे उत्तर दिली नाही याचा अर्थ ते त्याला माहीत नाही किंवा तथागताला माहीत नाही असा त्याचा अर्थ होतो काय? तर असा त्याचा अर्थ मुळीच होत नाही. परंतु हा ग्रह काय घेऊन आला, जर तथागत सर्वज्ञ आहे तर त्यांनी माझ्या प्रश्नाची उत्तरच द्यावी, तेव्हाच मी त्यांचा शिष्य बनेल, अन्यथा मी त्या ठिकाणून चालता होईल, निघून येईल. <laughs> भगवान बुद्ध म्हणतात मोघ पुरुषा, अरे मूर्ख माणसा, ना तू मला असं सांगून माझ्याकडे आला होता, ना मी तुला तशा पद्धतीचं आश्वासन दिलं होतं, आहे का नाही? <laughs> तर तू कोण सोडणारा, है ना? अशा पद्धतीनं भगवान बुद्धांनी मालुक्य पुत्राची चांगलीच कान उघडणी केली आणि त्याला या सगळ्या बाबीची निरर्थकता समजावून सांगितली. आणि मग या ठिकाणी <clears throat> पुढे भंते नागसेन म्हणतात की हे राजा, कोणत्या प्रश्नाचे उत्तर विभक्त करून देता येते? तर रूप अनित्य आहे, वेदना अनित्य आहे, संस्कार अनित्य आहे, विज्ञान अनित्य आहे, हे विभक्त करून सांगता येते. तर आपण बघितलं की भगवान बुद्धाने ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या विभक्त करून आपल्याला सांगितलेल्या आहे, पटवून सांगितलेल्या आहे. आणि काय विभक्त करून सांगितलेलं आहे? तर भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे की जे आपल्याला ठोस दिसते ते ठोस नाही, जे आपल्याला नित्य वाटते ते नित्य नाही, शाश्वत नाही, ध्रुव नाही. तर भगवान बुद्धांनी सांगितलं की ते अनित्य आहे. आणि मग भगवान बुद्धाने नामरूपाचा जो काही सिद्धांत सांगितला, ज्यावर आपण बरेचदा चर्चा केलेली आहे, ज्याला आपण उपादान स्कंध म्हणतो, या उपादान स्कंधाच्या समुच्चयामुळे आपलं अस्तित्व आहे. आणि ते उपादान स्कंध कसे आहेत त्याला विभक्त करू करू भगवान बुद्धाने आपल्याला सांगितलेलं आहे. हे नाम आहे, हे रूप आहे, हे इथे स्पर्श होतो, हे इथे चेतना उत्पन्न होते, विज्ञान उत्पन्न होते, इथे संज्ञा उत्पन्न होते, या संज्ञेच्या आधारावर वेदना उत्पन्न होतात, या वेदनेच्या आधारावर संस्काराची निर्मिती होते, है ना. या संस्काराच्या निर्मितीतून लोभ आणि द्वेष जागृत होतो, त्या लोभ आणि द्वेषातून तृष्णा निर्माण होते, त्या तृष्णेतून उपादान निर्माण होते, त्या उपादानातून भव निर्माण होते, त्या भवातून जाती निर्माण होते, जन्म होतो. तर अशा पद्धतीनं प्रत्येक गोष्ट भगवान बुद्धांनी अशी विभक्त करू करू सांगितलेली आहे. अतिशय सूक्ष्म अशी गोष्ट सुद्धा भगवान बुद्धांनी विभक्त करून सांगितलेली आहे. म्हणून मागच्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं की भगवान बुद्धाने महान असं जर कोणतं कार्य केलेलं असेल तर या सगळ्या तत्वांना जे अतिशय मायन्यूट आहेत, अतिशय सूक्ष्म असे तत्व आहेत, त्या सूक्ष्म तत्वांना जाणलं आणि त्याचं विभाजन केलं, अठ्ठकलापांचं विभाजन केलं भगवान बुद्धांनी. अठ्ठकलापांना अतिशय सूक्ष्मपणे त्यांनी जाणलं की एक अट्टकलाप डोळ्याची पापणी झपकण्यासाठी जेवढा वेळ लागतो तेवढ्या वेळामध्ये शतसहस्त्र कोटी वेळा उत्पन्न होते आणि नष्ट होते. आणि ते कशा पद्धतीनं अट्टकलाप काम करतात, कशा पद्धतीनं पंचस्कंध काम करतात, एवढ्या बारकाईनं या सगळ्या गोष्टीचा त्याला त्याला विभक्त करू करू भगवान बुद्धाने आपल्याला हे सगळं पटवून दिलेलं आहे. तर जगातल्या कोणत्याही माणसानं नाम आणि रूपाचा सिद्धांत मांडलेला नाही, मन समजावून सांगितलेलं नाही, मन कसं काम करते ते सांगितलेलं नाही, अनित्यतेचा सिद्धांत कोणत्याही धर्मसंस्थापकाने सांगितलेला नाही. तो अनित्यतेचा म्हणजे सिद्धांत की विज्ञान अनित्य आहे, संज्ञाही अनित्य आहे, ते उत्पन्न होते आणि नष्ट होते, हा त्याचा स्वभाव आहे, है ना. वेदना अनित्य आहे, संस्कारही अनित्य आहे, संस्कारही अनित्य आहे. हे सगळं अनित्यतेच्या क्षेत्रामध्ये आहे. इथे नित्य असं काहीच नाही. ना बाहेर नित्य आहे, ना आतमध्ये नित्य आहे, ना चित्त नित्य आहे, ना रूप नित्य आहे. सगळंच्या सगळं अनित्यतेनं हे क्षेत्र भरलेलं आहे, अनित्यतेनं भरलेलं आहे, है ना. तर या प्रश्नाचं उत्तर भगवान बुद्धांनी अगदी प्रत्येक गोष्टी विभक्त करून सांगितलेल्या आहे, वेगवेगळ्या करून सांगितलेल्या आहे, है की नाही. हे वेदना आहे, हे संस्कार आहेत, हे अशा पद्धतीनं हे जे काही सगळी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया अतिशय विस्तारानं भगवान बुद्धांनी सांगितलेली आहे. तर असं हे म्हणजे या ठिकाणी विश्लेषण आलेलं आहे. तर कोणत्या प्रश्नाचे उत्तर प्रतिप्रश्न विचारून देता येतात? डोक्यांनी सर्व जाणता येते का, असा प्रतिप्रश्न विचारता येतो ना. तर मला वाटतं या संदर्भामध्ये राजा मिलिंदाने भंते नागसेनाला विचारलेले जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या अनुषंगाने कितीदा तरी नागसेनांनी राजा मिलिंदाला असे प्रतिप्रश्न विचारलेले आहे, नाही का. कोंबडी अगोदर की अंडा अगोदर, <laughs> तर ते म्हणतात नाही सांगता येत. तर तशाच पद्धतीने या जगाच्या निर्मितीच्या संदर्भामध्ये आहे की कुठून सुरुवात झाली हे सांगता येत नाही. राजा मिलिंदाचा हा प्रश्न होता, आपल्याला सुरुवात कुठून झाली त्याचा तो बिंदू पकडता येतो का? मिलिंद राजाला नागसेन काय विचारतात, अंडा अगोदर की कोंबडी अगोदर? ते म्हणतात याचं उत्तर सांगता येत नाही. मग याचं उत्तर सांगता येत नसेल तर मग या सगळ्या गोष्टीची सुरुवात कुठून झाली तो बिंदू सुद्धा सांगता येत नाही. समर्पक उत्तरे प्रतिप्रश्न विचारून दिल्या जातात. हे या मिलिंद प्रश्नामध्ये आपण चांगल्या तऱ्हेनं इतक्या दिवसापासून याचा अनुभव घेत आहोत. आणि मग ज्या प्रश्नांना शांत राहून उत्तर दिल्या जाते ते हे सगळे प्रश्न जे मालुक्याने भगवान बुद्धाला विचारलेले आहे त्या सगळ्या प्रश्नाचं भगवान बुद्धाने अतिशय शांत राहून या ठिकाणी त्याला उत्तर दिलेलं आहे. म्हणजे शांत राहून सुद्धा उत्तर देता येते. तर हे राजा, भगवान बुद्धाने स्थवीर मालुक्य पुत्राच्या प्रश्नाला अशाच प्रकारे उपेक्षणीय मानून उत्तरे दिली नाही. कोणत्या कारणामुळे तो प्रश्न उपेक्षा करून शांत राहण्यासारखा आहे? कारण त्याची व्याख्या करता येत नाही किंवा त्यातून काहीच अर्थ प्राप्त होत नाही.
त्या प्रश्नातून काहीच अर्थ प्राप्त होत नाही किंवा त्यातून काहीच अर्थ प्राप्त होत नाही, म्हणून तो प्रश्न उपेक्षणीय आहे. म्हणून भगवान बुद्ध निरर्थक अकारण चर्चा करीत नव्हते. तर असं हे अतिशय महत्त्वाचं असं प्रकरण या ठिकाणी आलेलं आहे. भंते नागसेनांनी अतिशय समर्पकपणे त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि भगवान बुद्ध अशा प्रश्नासंदर्भात का बोलले नाही, का अव्याकृत ठेवले, का स्थापित ठेवले, का प्रतिक्षिप्त ठेवले, याचं हे जे काही विवरण या ठिकाणी या चूल मालुक्य सुत्ताच्या माध्यमातून आलेलं आहे. तर हे प्रकरण आपल्याला योग्य पद्धतीनं समजलेलं असेल असं मी या ठिकाणी गृहीत धरतो आणि मी या ठिकाणी थांबतो. आपण सर्वांनी शांतपणे या प्रकरणाच्या संदर्भामध्ये जे काही मला सांगता आलं ते मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. आपण सर्वांनी शांतपणे हे ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप पुण्यानुमोदन. इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.